Phulambri तालुक्यातील बाबरा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता 9वी वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीने गावातील तरुणाच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध पिऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. मृत मुलीच्या वडिलांनी वडोदबाजार पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून या प्रकरणी आरोपी विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील बाबरा या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता 9वी वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीच्या वडिलांना 17 फेब्रुवारी रोजी सकाळी मुलीच्या भावाने मुलीच्या तोंडातून फेस असल्याची माहिती दिली. यावरून गावातील खासगी दवाखान्यात मुलीला दाखल करण्यात आले. मात्र मुलीची प्रकृती बघून डॉक्टरांनी तिला उपचारासाठी फुलंब्री रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले असता त्यांनी मुलीला फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. यावेळी मुलीच्या आईने गावातील एक तरुण आपल्या मुलीची छेड काढत होता आणि तिचा पाठलाग करायचा, तसेच त्याच्या नावाचे यस अक्षर देखील त्याने तिला तिच्या हातावर बळजबरीने काढायला लावले होते आणि ती त्या मुलाच्या त्रासाला कंटाळली होती. ही सर्व हकीकत तिने मला रात्री सांगितलं असल्याची माहिती मुलीच्या आईने दिली. तसेच मुलीच्या मृतदेहाचे शवविच्छेदन हे छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात करण्यात यावे अशी विनंती मुलीच्या आईवडिलांनी केली असता डॉक्टरांनी मुलीला शवविच्छेदन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी शवविच्छेदन करून मुलीने विषारी औषधी पिऊन आत्महत्या केली असल्याचं प्राथमिक रिपोर्टमध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी 18 फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा वडोदबाजार पोलीस ठाणे येथे मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून आरोपी मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नांगरे यांनी प्रकरण अतिसंवेदनशील असल्याने या प्रकरणाचा तपास पिंक पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक निशा बोराडे यांच्याकडे सोपवला आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.